थोडेच वाचावे पण त्याचे मनन व आचरण करावे माया म्हणजे काय तर जे परमात्म्याशिवाय असते ती माया जे दिसते आणि नाचते ती सर्व माया आपण जोपर्यंत नामस्मरणात आहोत तोपर्यंत आपण मायेच्या बाहेर आहोत आणि जेव्हा त्याचे विस्मरण होते तेव्हा आपण मायेच्या अधीन आहोत असं समजावं सर्व काही करण्यामध्ये आहे सांगण्यात आणि ऐकण्यात नाही निर्गुणाचे कितीही वर्णन केले तरी निर्गुण रूप समजायचे नाही म्हणून सगुण रूपच आपण पहावे आणि त्याचे पूजन करावे मी निर्गुणाची उपासना करतो असं जो म्हणतो त्याला खरं म्हटलं म्हणजे निर्गुण हे काय हे समजलंच नाही कारण तिथे सांगायलाच कोणी उरत नाही एकाने मला सांगितले की मी सर्व वेदांत ग्रंथ वाचले आहेत त्यावर मी त्याला म्हटलं की तर मग तुम्हाला समाधान मिळालंच आहे त्यावर तो म्हणाला तेवढंच काय ते मिळालं नाही मग एवढं वाचून काय उपयोग झाला आपल्याला त्या वेदांताला घेऊन मग काय करायचं आहे आपण आपली भोळी भाबडी भक्तीच करावी देवाला अनन्य शरण जाऊन त्याचं नामस्मरण करत जावं म्हणजे सर्व काही मिळतं जो जेवायला बसतो तो माझे पोट भरावे असं कधी शब्दांनी म्हणतो का पण जेवण झालं की आपोआपच पोट भरत आपण ग्रंथांमध्ये जे वाचतो ते जर आचरणामध्ये आणलं नाही तर त्या वाचनाचा काय उपयोग म्हणून आपण फारसे वाचनाच्या वगैरे नादी लागू नये कारण त्याने खरे साधन बाजूलाच राहते आणि त्या वाचनाचाच अभिमान वाटू लागतो म्हणून थोडंच वाचावं वा, आणि त्याचं मनन करावं शरीराच्या अगदी लहान भागाला लागले तरी सबंध देहाला वेदना होतात त्याप्रमाणे दिवसाची एक घटका जरी आपण तरी सबंध दिवस त्यामध्ये जाईल आणि दिवसांचेच महिने महिन्यांचेच वर्ष आणि वर्षांचेच आपले आयुष्य बनलेले असते या दृष्टीने आपलं सर्व आयुष्य भगवंताच्या स्मरणात जाईल प्रपंचाची आवड असू नये पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी प्रपंचातली कर्तव्य करणं हे पवित्र आहे खरं पण त्यामध्ये गुंतून राहणं बरं नव्हे म्हणून आपण मनाने भगवंताचे होऊन राहावं आपण मनापासून भगवंताला स्मरले तर तो आपल्याला सुखासमाधानात ठेवल्याविना राहणार नाही प्रपंचात सुखी होणे म्हणजे भगवंताचे होणेच होय देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे हेच परमार्थाचे सार आहे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम Shri Ram Jai Ram Jai Jai Ram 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 श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।